जुन्नर तालुक्यातील श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांच्या निवासस्थानी दिनांक 5 नोव्हेंबरला रात्री 9 वाजून 21 मिनिटांनी बिबट्याने बंगल्याच्या कंपाऊंडच्या भिंतीवर उडी मारून आतमध्ये प्रवेश केला आहे. या प्रसंगी या बिबट्याच्या मागावर एक तरस असल्याचे देखील स्पष्ट झाले आहे. कंपाऊंड परिसराला ईलेक्ट्रीक फेन्सींग बसवण्यात आलेले असून त्यातील विद्युत प्रवाहाची तीव्रता सुमारे 9000 DC volt इतकी आहे. इतक्या उच्च तीव्रतेचा करंट असताना देखील बिबट्याला धक्का बसला नसल्याचे आढळून आले. फेन्सिंगशी संलग्न सुरक्षा यंत्रणेतील सायरन देखील वाजला, मात्र बिबट्याने काही वेळ बंगल्याच्या आतील परिसरामध्ये हालचाल केल्यानंतर येथील परिसर सोडला. सध्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये राज्य शासनाच्या वतीने झटका देणारी शॉक मशीन बसवण्याचे काम सुरू झाले, परंतु हे यंत्र बिबट्यावर किती प्रभावी ठरेल हे येणाऱ्या काळातच दिसून येईल. मात्र या व्हिडिओमुळे या यंत्रावर शंका उपस्थित होत असून यावर शासनाने ठोस उपाययोजना केल्या पाहिजेत. JUNNAR TIMES, Shiroli, Junnar.